गावचे रहिवासी मतदार राजा आहेत दादा तुमचं नाव काय प्रकाश काय वाटतं की तुमच्या तालुक्याचे भूमिपुत्र आणि माझी माजी मंत्री मुख्यमंत्र्याच्या शर्यतीमध्ये होते परंतु त्यांचा प्रभाव झाला आणि ह्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती गटाच्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत काय वाटतं तुम्हाला महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील का महायुतीच्या जागा जास्त येतील तसं बघायला गेलं तर बाळासाहेबांचं काम चांगलं आहे थोरात तर बाळासाहेबांचं थो काम चांगलं असल्यामुळे तर मला अपेक्षित आहे या टायमाला गटात आणि गणात त्यांच्याच जागा जास्त येतील तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद गट आहेत आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुपटीने पंचायत समिती गट राहणार आहेत या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांचं काम तुमच्या गावामध्ये दिसून येते परंतु काय वाटतं साहेब का पडले किंवा साहेबांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता नाराज आहे का किंवा त्यांना पाडण्यासाठी काही घडवण्यात येतात साहेबांना वैयक्तिक नाराज नाही साहेबांच्या कार्यकर्त्यांना लोक नाराज आहे साहेबांचा तसं सा काम करण्याचा हेतू सरळ होता साहेब तर वरच्या लेव्हलला गेलेच होते खाली पाहणारे कोण होते कार्यकर्तेच होते कार्यकर्त्यांनी त्याचा दुरुपयोग केला त्या गोष्टीचा म्हणजे साहेबांमागे त्यांनी जे पाऊल उचल्या पाहिजे होते ते उच्चारलं गेलं नाही त्यामुळं साहेब पडले आणि लोकांची नाराजी साहेबांनो नाही कार्य आहे साहेबांच्या माध्यमातून जी विकासाची गंगा तुमच्या गाव पिंपळगाव गावामध्ये आली काय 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 योजना आल्या काय त्याच्याविषयी तुम्ही बोला आमच्या गावामध्ये बघा आता मंगल कार्यालय झाले रोडचे आपलं कॉन्क्रीटीकरण झालंय मशामभूमी झाली खाली भैरोबाक ते पण हे झालंय सभा मंडप झालाय तिथे पण सगळं व्यवस्थित ले लेवल करून गावच्या मंदिराचं पण काम झालंय गावातले सगळे टोटल रस्ते पाहिले सगळे डांबरीकरण किंवा वनीकरण टोटल आता गावात पाहिलं तर आमच्या गावात टोटल झाडेच दिसतील तुम्हाला सगळ्या एवढी पाणी पुरवठ्याची व्यवस्था आहे टाकी केली परत जागजाग ठिकाणी किटवीर बांधलेले एवढ्या पण सुविधा करून लोकांच्या गावातून आमच्या गावातले तरी मतदान सुद्धा नाही बऱ्यापैकी पण लोक साहेबांवर नाराज नाही कार्यकर्त्यांना नाराज आहे या गोष्टीमध्ये साहेबांना या विधानसभेत हरवण्यासाठी पाडण्यासाठी तुमच्या तालुक्याचे के तुकडे केले गेले के त्याच्यामध्ये अकोला तालुका असेल शिर्डी तालुका असेल ही तुम्हाला गावं तोडली त्याच्यामुळं एक वाटतं का की षडयंत्राचा भाग ई एम मशीन असेल किंवा लाडके काय वाटतं ह्या गोष्टी आता हे कसं लालच दिले लोकांना ला, लाडकी बहीण झालं परत किसान पे ते काय पाच हजार रुपये शेतकऱ्यांना हे लालच दिली आणि लोकांना लाल सिल्टी असं नाही एक काळ होता पी आल्यानंतर काहीतरी परिवर्तन होतं पण पीने परिवर्तन नाही केलं लोकांना लुटलं जीएसटीच्या मार्फत याच्या मार्फत सगळं लुटलं बाजारात चालू तर गार्जिन नेमप्लेट बनवायचं काही काम आहे का नाही त्याच्यामार्फत पण लुटलंच ना लुटलंच हजार रुपये लुटलच हा आता मला सांगा सर्वसामान्य जर माणूस दररोज संगण्य अकोल्याला जातो तो नागरिक जेंट्स माणूस जातो लेडीज नाही ना त्याचे काम असतात लेडीजला सुविधा देऊन काय फायदा आहे त्याचंच आता हे लाडकी बाईन जर तुम्ही दिली होती हेच पुढे तुम्ही शेतकऱ्यांना आणून खात्याची माप्त दिलं असतं खतांचे बाजार कमी केले असते पेट्रोलचे बाजार कमी केले असते नागरिक अजून हे सतर्क झाला असतं ना अजून हा ही लालच दिल्यामुळे लोकांचं महाविकास सत्ता गेली ती कर्जमाफीचं जे ढोंग के महायुतीने केलं कि होतं किंवा मतदान करा आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू किंवा अजून काही ज्या काही स्कीम आहेत तुम्हाला काय वाटतं स्की। या स्कीम नाही या कर्जमाफी पण होणार नाही काहीच होणार नाही हे शेवटपर्यंत लालच आज मला सांगा आता पूरग्रस्त लोकांना काय दिलं यांनी अनुदान पाच पाच हजार रुपये कोटीचं नुकसान झालं पाच पाच हजार शेतकऱ्यांना खरडून गेलं काय दिलं त्यांना अजूनही म्हणे देऊ पाहू अजून तुमचं काय वेळ येते अजून तुमचं सांगायचं आहे अजून असेच आश्वासन देणार हे काहीच करणार नाही शेवटच्या शेवटी परत लालच देणार लोकांना आणि लोक परत त्यांच्या मागे धावणार हाच परिवर्तन याच्यामध्ये काही होऊ शकत नाही शेवटमुळं देशाचं नुकसान शेवटचा प्रश्न तुमच्या माजी आमदार बाळासाहेब थोडा त्यांच्या पाठीमा माध्यमातून जे जे काय सहकार क्षेत्र आहे त्याचं नुकसान झालंय का असं फार मोठं नुकसान विकासचं खो खोळंबला ना या गोष्टी मागे विकास खोळंबला आहे साहेबांचं काम वरच्या लेवलला होतं तर कार्यकर्ते खाली विकासाचे काम पहिले करीत होते आणि जे पहिले पूर्वीचे कार्यकर्ते होते ते राहिलेच नाही मेन कार्यकर्ते आता हे येडे सडे काय आले कोण कार्यकर्ते यांनी फार बोबाटा आहे लॉस केलाय संगणया तालुक्याचा के तरी लॉस केलाय माझ्या दृष्टीनं माझा शेवटचा प्रश्न जे शिवसेनेचे आमदार आहेत खताळ तुमच्या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून काही विकास आला नाही काय विकास येणार यांच्यामार्फत आता न्यू पिढीतला माणूस आला आहे त्याचं नाही कुठं समाजात काम नाही काही करतं हे फक्त विख्यांनी पैसा वाटला आहे म्हणून आले निवडून याच्या पलीकडे काही नाही आणि कोणताच विकास नाही का होणार काहीच होऊ शकत नाही बाळासाहेब थोरात यांचं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क तुमच्या गावामध्ये अबाधित आहे भविष्यकाळामध्ये तुम्ही अजून नेट नेटवर्क स्ट्रॉंग करताल भविष्य स्ट्रॉंग होणार बाळासाहेबांचं पण आता बाळासाहेबांना स्वतः लक्ष देऊन उतरावं लागेल तेव्हाही स्ट्रॉंग होणार हां कार्यकर्त्यांच्या जीवावर जर बाळासाहेबांनी मी आता निवडून येणार आहे हे शक्य होणार नाही बाळासाहेबांना स्वतः फिरावं लागणार स्वतः या जनतेबरोबर चालावं लागेल तेव्हा कुठेतरी बाळासाहेबांचं पूर्ण सत्ता येऊ शकते हे माझं मत आहे आणि बाळासाहेबांनी ते करावं माझी इच्छा आहे बास वरच्या लेवलचे कामं सोडा तुमचं काम चांगलं आहे तुमचं सगळं चांगलं आहे तुम्ही समाजासाठी कधी वाकडं ब्र शब्द पण बोलत नाही काहीच नाही हसून खेळून असतात पण तुम्ही समाजाबरोबरच चालला का आता कार्यकर्त्यांच्या जीवा तुम्ही काय आता निवडून येऊ शकत नाही हे माझं प्रश्न म्हणणे धन्य धन्यवाद थँक्यू व्हेरी मच या ठिकाणी पिंपळगाव को कोंजिरा गावामध्ये नागरिकांचा माहितीवर मोठा रोष दिसून येतोय कारण कुठल्याही प्रकारचं कामं नाहीत माजी मंत्री माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या पाठीमा माध्यमातून झालेली जी विकासाची गंगा अजूनही गावामध्ये आहे परंतु सध्या लोक वाट पाहत आहेत की आमचे बाळासाहेब थोरात कधी आमदार होत आहेत ते धन्यवाद